चल.
फेकले, फेकले.
खोटं बोलतो का रे तू? अजून काम राहिलेलं दिसतंय. बरं, घराच्या पुढे एवढं मोठं म्हणलं तरी पुढं आहे. ते कॅमेरा लाव.
हो, बस ते तुम्ही आयडिया सांगा.
पुढे तुला केस टाका लागेल. अजून काम राहिलेलं दिसतंय. माझ्याकडे यायचं नाही. आणि हाजरी दावायचे. शेतात काम करतो म्हणजे तू दरोडेखोर 100%. शेतात काम नाही करायचा. शेतात, आपल्या शेतात आपण काम करत असताना ते पीक काय घेतलं त्याची नोंद करायची, त्या पिकाचा विषय घ्यायचा, त्याचे फोटो काढून ठेवायचे, उपयोगी पडतो. बाकीचे सेल्फी काढत बसण्यापेक्षा हे चांगलं आहे. हां, कामं केल्याने काय फरक पडत नाही. आणि तुम्ही सुधारला, बाकी 10 जण म्हणून सुधारतो, परंतु तू एकटा खराब झाला, ह्या पोरांकडे बी तुझ्या संग नुसतं फिरले तरी ह्या लोकांवर बी तुझ्याकडचंच पाहण्या दृष्टिकोन होता. लक्षात ठेव, कळलं का? त्याच्यामुळं आपण चांगल्या विचारानं, सरांचं एवढं चांगलं काम आहे यार, तुमच्यासाठी रात्रंदिवस ते जगतात की बाबा माझ्या गावातली पोरं चांगले व्हावं, माझ्या गावात पोरं. माझी तुमची ओळख बी नव्हती.
नाही, नाही.
ते सरांनी मला मागं लागून, मागं लागून बोलवून, मी तर कधी कधी खवळतो, हे बाबा मला झोप बी येऊ दे बाबा, तुझं काय तिकडे जवळ आहे का तू? मी कुठं, तू कुठं? हां, 1000 किलोमीटर मी यायचं, तुम्हाला समजावून सांगायचं आणि मी जायचं. तर माझा देव माणूस तुमच्याकडे आहे, तर त्याच्या नावाला तुम्ही आपल्यापासून डाग लागू नये, भांडणं करू नये, कुटाणं करू नये, सन्मानाने आणि स्वाभिमानाने जगा. तुमच्यासाठी अजून चांगलं करायला होतं. असं सपराच्या जागी मला घर बांध.
एक नंबर बोलले तुम्ही.
हा?
एक नंबर बोलले.
चला, या.
आम्ही
शांत मिळते का? झोप येते का?
हो, तंबाखू खाल्ली की संडास मोकळी होते साहेब.
असं? असं गुरु आहे बघा.
आहे, आहे, फुटले आहे. दारू पी, दारू पी.
हा? 25 फूट लांब आहे.
तिकडे, तिकडे या, तिकडे समोर या असं. ह्या साईडला या. कुठे गेले पोरं?
गाडी घ्या.
गाडी आहे महायुती.
तुला बरं नाही सोडत. बरं, घराच्या पुढे एवढं मोठं म्हणलं तरी पुढंच आहे. ते कॅमेरा लाव.
हो, बस ते तुम्ही आयडिया सांगितली, मस्त सांगितलं.
आणि कॅमेरा तुम्हाला फोटो. हा? पुढे तुला केस टाका लागेल. हा? चल.